हॅलो.
हा बोला ताई.
हां, ॲक्चुअली अ, मी ना सेवा घेतलेली अ, जॉबसाठी.
हां.
ॲक्चुअली अनुभव सांगायला फोन केलाय.
अच्छा अच्छा हां, आता सांगताय का?
हां. हां, हां, चालेल. सांगू का आता?
हां, कुठून बोलताय?
मी मुंबई.
बर, नाव सांगायचंय?
हां, हां. प्रिया माने.
हां हां, कोणाकडनं घेतली होती सेवा?
अ, ॲक्चुअली माझ्या मावशीने माझ्यासाठी घेतलेली अ, नाशिकला जाऊन प्रदीप दादा सोनवणे.
कोणाकडनं? प्रदीप दादांकडनं. अच्छा, हां हां हां.
हां, प्रदीप
तर काय सेवा दिली होती?
जॉबसाठी सेवा दिलेली, अ, जॉब लागत नव्हता ना.
हां, मग काय काय दिलेली सेवा?
अ, लिंबू हनुमानासमोर लवंग लावून ठेवायचा होता. त्याची पूजा रोज अ, तारक मंत्र, रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा तीन तीन वेळा असं होतं.
हं. हां हां हां. हां.
हां.
अच्छा, मग तुम्ही केली की मावशीने केली?
नाही नाही, मीच केली सेवा.
अच्छा अच्छा हां.
हां, मग ते सेवा केल्यावर मला एक दोन तीन महिन्यानंतर जॉब लागला. असं.
अरे वा. अ, कशामध्ये?
हो. I T मध्ये.
अरे वा, म्हणजे तुम्ही इंजिनियर आहात?
हो. हो हो, इंजिनियर आहे.
हो, अरे वा, अभिनंदन.
हो, thank you.
<chuckles> स्वामींची कृपा आहेच. पण आता ना अशी सेवा करत राहायची, कधी विसरू नका स्वामींना.
हो, ते तर आहेच. हां, मग आता कसं सेवा करायची?
नाही, मग आता तुम्हाला तुम्ही जॉईन झाल्या ना?
हं, हं. हो.
हा, मग आता रोजचं जसं जमेल तसं अ, तारक मंत्राचं किती वेळा तुम्हाला एक माळ दोन माळ जसं जमेल तसं, स्वामी चरित्रातले अध्याय तुम्हाला साधारण रोजचे तीन वाचतात, पण तुमचं आता I T sector आहे तर तुम्हाला जसं जमेल तसं वाचा, एक वाचा, दोन वाचा. पण हं, पण म्हणजे रोज स्वामींचं नाव आलं पाहिजे.
अच्छा. अच्छा, हां, म्हणजे स्वामींचं दिवसभरातून नाव आलं पाहिजे.
हा हा.
अच्छा.
खूप छान, खूप छान. मी शेअर करते हा ताई.
Thank you. Thank you. हां, हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
मावशीने सांगितलेलं ॲक्चुअली सांगायला म्हणून फोन केलेला त्या दिवशी.
हा, आता शेअर केलात ना तर तुम्हाला त्या जॉबमध्ये अजून खूप छान छान अनुभव येतील बघा.
हो, हो.
पण हा.
अच्छा. ॲक्चुअली जॉब लागून झालेत आता बरेच महिने. पण मला सांगायचा फोन नंबरच म्हणजे अ, माझ्या मावशीचा आणि माझा पण कॉन्टॅक्ट होत नव्हता नंतर आणि नंतर माझा फोन हे ते मग आता आता पण तीन चार दिवसाआधी कॉन फोन केलेला पण लागला नव्हता वाटतं.
अच्छा. हा. हं. हा हा. नाही नाही ते ना,
थोडस जॉबमध्ये पण आता चाललंय थोडे प्रॉब्लेम, म्हणजे खूपच लांब पडतात ना.
नाही मग ते तारक मंत्राची रक्षा वगैरे घेऊन जायची, ते तीर्थ पिऊन जायचं, ते सगळं इझी होतं आपल्याला ते.
हां का? अच्छा. हां, हां.
हा थोडा म्हणजे बराच लांब पडतो ना, तीन तीन तास लागतात ट्रॅव्हल करायला मग थोडस.
कुठून कुठून जावं लागतं?
मी बोरिवलीवरून येते, इथे ऐरोलीला येते.
हा, खूपच लांब आहे.
तर खूप लांब पडतं ते संध्याकाळी आणि सकाळी.
अरे बापरे!
म्हणून थोडा स्वामींना.
नाही, तेच आहे तेच आहे. त्यांची ब्रांच तिकडे असेल तर बघायचं ना.
तिकडे अ नाही पण ते पाठवतच नाहीयेत, कारण ते एक असतं ना टीम, ती टीमच तिकडे असल्यामुळे मला अवघडच झालंय सगळं.
ते मग हा. नाही नाही, होईल होईल, ते पण होईल. तुम्ही रोजचं तारक मंत्राचं तीर्थ घ्यायचं आणि तुमच्या मनातली इच्छा बोलून हे करायचं. पण मेन म्हणजे जॉब लागला ना, ते महत्वाचं.
हं, हं. हो, हो, हो.
कारण आता माझ्या मुलीचा पण खूप तीन तीन चार चार तासाचा ट्रॅव्हलिंग आहे.
हो. हो, तर तेच झालंय.
बोरिवलीलाच असते ते पण मुलगी माझी पण तिला खूप म्हणजे इतकं हेक्टिक आहे ना की विचारायला नको.
हां, हां.
आणि सकाळी साडेआठच्या दरम्यान जाते, रात्री दहा अकरा होतात तिला यायला. कारण ट्रॅव्हलिंगच खूप आहे ना मेन बॉम्बेत जायचं म्हणजे.
माझा प्रॉब्लेम तोच आहे ट्रॅव्हल. मी सकाळी सहाला घर सोडते, संध्याकाळी आठ नऊ पर्यंत घरी पोहोचते.
हं. हं. हो ना, हल्लीच्या मुलींचे फार जॉबचे हे बाबा खूप राबवून घेतात नऊ नऊ तास.
तेच. खूप खूप.
हम्म, होईल ताई, ते पण होईल तुमचं.
चालेल हा.
हा, श्री स्वामी समर्थ. मी शेअर करते हा.
हा, श्री स्वामी समर्थ. हो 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 चालेल.
हा.